नमस्कार. आज आपल्यासाठी सादर करतीये कविता पैठणी. ही कविता आपल्याला फरमाईश म्हणून आली आहे आणि ही फरमाईश केली आहे शीतल सोनवणे यांनी. तर शीतलताई, thank you so much, तू फरमाईश केली म्हणून मला ही कविता सादर करण्याची संधी मिळाली आहे. तर सादर करते कविता पैठणी. फडतळामध्ये एक गाठोडं आहे, त्याच्या तळाशी अगदी खाली जिथे आहेत जुने कपडे, कुंचा, टोपडी, शेले, शाली, त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. नारळी पदर, जरी चौकटी, रंग तिचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. पडली होती साऱ्यांच्या पाया, हाच पदर धरून हाती. पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा सूक्ष्म वास, ओळखीची अनोळखीची जाणीव गूढ आहे त्यास. धूर कापूर उदबत्त्यातून जळत गेले किती श्रावण, पैठणीने जपले एक तन एक मन. माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, शेवंतीची चमेलीची आरास पदराडून हसली. वर्षांमागून वर्ष गेली, संसाराचा सराव झाला, नवा कोरा कडक पूत एक मऊपणा आला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले. आहेवपणी मरण आले, आजीचे माझ्या सोने झाले. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, मऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून. मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा झुळतो धागा. पैठणीच्या चौकड्यांनो, आजीला माझे कुशल सांगा, आजीला माझे कुशल सांगा. कवयित्री शांताबाई शेळके.